रसिको नमस्कार. सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी आपण करत आहोत. 60च्या दशकातील गाण्यांची बातच कुछ और है आणि या काळामध्ये सगळेच संगीतकार बहारदार संगीतमय कामगिरी करत होते. शंकर जयकिशन, मदन मोहन, ओपीनय्यर, कल्याणजी आनंदजी, नंतर रोशन साहेब, सगळे एक कुठलाही संगीतकार घ्या, गाण्याची बहारदार मेजवानी मिळायची. आपण मागच्या आठवड्यात ओपीनय्यर साहेबांचे काही गाण्याच्या आठवणी केल्या. आज पुन्हा या एपिसोडमध्ये 60च्या दशकातील ओपी साहेबांच्या गाण्याची लज्जतदार आठवणी करूया. संगीतमय ठेकेदार गाणी. 1965ला मेरे सनम, विश्वजित, मुमताज, आशा पारेख आणि प्राणसाहेब हे कलाकार यात होते. आणि सगळीचे सगळी गाणी आशा भोसलेचे सोलो, आशा भोसले रफी साहेबांचे ड्युएट सॉन्ग आणि रफी साहेबांचे धमाल सोलो, यामुळं मेरे सनम हा all time musical hit OP Nayyar साहेबाचा म्हणून ओळखला जातो. यातील हे सोलो गाण्यांच्या आठवणी आपण करूया. पुकारता चला हूँ मैं गली गली बहार की, बस एक छाँव जुल्फ की, बस एक निगाह प्यार की, पुकारता चला हूँ मैं. मेरे सनमच्या सुरुवातीलाच हे बहारदार गाणं येतं आणि गाण्याची मजा आणि पिक्चरची उत्सुकता गाणे ऐकायची खूप वाढते. पुन्हा आठवून बघा. आणि हे दुसरं रफी साहेबांच्याच आवाजातलं सोलो, पडद्यावर आशा पारेख आणि विश्वजित. हमदम मेरे मान भी जाओ, कहना मेरे प्यार का, अरे हमदम मेरे मान भी जाओ, कहना मेरे प्यार का, अरे हल्का हल्का सुर्ख लबों पर रंग तो है इकरार का, अरे हमदम मेरे. आणि तिसरं सोलो रफी साहेबांच्या आवाजातलं, हुए है तुम पे आशिक हम, भला मानो बुरा मानो, हुए है तुम पे आशिक हम, भला मानो बुरा मानो, के अब ये चाहत ना होगी कम, भला मानो बुरा मानो. असं हे ठेकेदार ओपी साहेबांच्या फेमस ठेक्यातलं हे गाणं. आणि एक चित्रपटाच्या शेवटी शेवटी येणारं रफी साहेबांचं गमगीन गाणं, पडद्यावर विश्वजित आणि आशा पारेख. टुकड़े है मेरे दिल के, है यार तेरे आंसू टुकड़े है मेरे दिल के, है यार तेरे आंसू देखे नहीं जाते हैं, दिलदार तेरे आंसू टुकड़े है मेरे दिल के, है यार तेरे आंसू. आणि 1966चा आत्माराम दिग्दर्शक, जे निर्माते, दिग्दर्शक, अभिनेते गुरुदत्त यांचे बंधू. गुरुदत्त अकाली निधनानंतर बहारें फिर भी आएंगीमध्ये गुरुदत्तच्या ऐवजी मग धर्मेंद्रला हिरो म्हणून घेण्यात आलं आणि नायिका होत्या माला सिन्हा आणि तनुजा. धर्मेंद्रने सुद्धा हा रोल खूप छान निभावला आणि यातली गाणी ओपीनय्यर साहेबांची सगळी गाजली. महेंद्र कपूरचा शिरकाव या सिनेमापासून ओपीनय्यरच्या संगीतामध्ये झाला आणि रफी साहेबांच्या आवाजातलं हे सोलो गीत खूप लोकप्रिय आहे. <clears throat> आपके हसीन रुख पे आज नया नूर है, मेरा दिल मचल गया तो मेरा क्या कसूर है, आपके हसीन रुख पे आज नया नूर है, मेरा दिल मचल गया तो मेरा क्या कसूर है, आपके निगाह ने कहा तो कुछ ज़रूर है, मेरा दिल मचल गया तो मेरा क्या कसूर है, आपके हसीन रुख. तर हे रफी साहेबांचं सोलो गीत आणि याच चित्रपटामध्ये रेल्वे गाडीत शूटिंग केलेलं, रेल्वे गाडीचं सीन असलेलं रफी धर्मेंद्रच्या साठी महेंद्र कपूरचा आवाज ओपीनय्यर साहेबांनी वापरला आणि हे टायटल सॉन्ग म्हणता येईल असं हे गाणं. बदल जाए अगर माली, चमन होता नहीं खाली, बहारें फिर भी आती है, बहारें फिर भी आएगी, बदल जाए अगर माली, चमन होता नहीं खाली. आणि इथून पुढे ओपी नय्यरच्या संगीतामध्ये महेंद्र कपूरचा जास्तीत जास्त सहभाग राहिला आहे असं आपल्याला आढळून येतं. एखादं दुसरं गाणं आधी रेकॉर्ड झालेलं नंतर ते सिनेमात रफी साहेबांच्या आवाजात आलेलं आहे, पण प्राधान्याने महेंद्र कपूर आणि ओपी नय्यर ही जोडी पुढे अनेक चित्रपटामध्ये आपण ऐकली. तर ह्या ओपी नय्यर साहेबांच्या ठेकेदार ढंगदार संगीताच्या गाण्याची आठवण आपण या एपिसोडमध्ये केली. नव्या एपिसोडमध्ये भेटूया. स्वर शुभेच्छा. एपिसोड कसा वाटला चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. नमस्कार.